नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी Swad Avishkar चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा, कारण ही टोटली फ्री आहे.
हाय फ्रेंड्स, आज आपण पावटा वांग कसं बनवायचं ते बघतोय. या ठिकाणी पावटा सोलून घेतलेला आहे, वांगी चिरून घेतलेली आहेत. मसाल्यासाठी खोबरं, लसूण, आलं, जिरं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हे सर्व एकत्र करून याचं वाटण बनवून घेणार आहे. आता मी या ठिकाणी पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. जिरं मोहरी ही मी एकाच बरणीमध्ये ठेवते अशा पद्धतीनं, त्यामुळे मी एकत्रच टाकलेलं आहे. त्यानंतर वाटलेल्या मसाल्याचं वाटण टाकलेलं आहे. मसाला थोडासा करपत होता, त्यामुळे मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे. तुम्ही जर तुमच्याकडून असा मसाला चुकून कधी करपण्यास आला तर त्यामध्ये पटकन पाणी टाकायचं. ही एक खूप छान ट्रिक आहे, त्याच्यामुळं आपला मसाला करपत नाही आणि भाजीची चव बिघडत नाही. तर मसाला भाजून झाल्यानंतर यामध्ये मी कांदा लसूण मसाला टाकून घेतलेला आहे. तो व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यात देखील मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. नंतर पुन्हा व्यवस्थित मसाला भाजून घेतलेला आहे. यामध्ये आता मी पावटा आणि वांगं टाकून घेत आहे. तुम्हाला टॅमॅटो आवडत असेल तर तुम्ही यामध्ये टाकू शकता. पावटा आणि वांगं टाकून झाल्यानंतर ते छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. यामध्ये आता मी चवीप्रमाणे मीठ आणि शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची. कूट टाकल्यानंतर जर गॅसची फ्लेम मोठी राहिली तर कालवणावरचा कट निघून जाण्याची शक्यता असते, त्यामुळं गॅसची फ्लेम कमी करायची. आणि पाहू शकता अजिबात मसाला करपलेला नाही पाणी टाकल्यामुळं. आता याच्यावरती मी अर्धवट झाकण ठेवून हे मी शिजत ठेवणार आहे. एखाद्या भाजीचा मसाला करपला म्हणजे त्या भाजीची चव निघूनच गेली म्हणून समजा. तर कधीही मसाला करपू द्यायचा नाही हे लक्षात ठेवा. आता झाकण ठेवून पाच ते सात मिनटं मी हे शिजवून घेतलेलं आहे आणि पाहू शकता किती छान आपलं पावटा वांग झालेलं आहे. याचा कट देखील गेलेला नाही. तुम्ही देखील या पद्धतीनं नक्की करून पहा, खूप सुंदर लागते ही भाजी. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज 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 लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.